हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. अह, माझा चेहरा तुम्हाला अ, म्हणजे खूप वेगळा वाटत असेल, कारण अ, गावाकडून जाऊन आले की असंच असतं आणि पूर्ण ना अ, असं म्हणजे कसं झालं आहे माझं मला स्वतःलाच कळत नाही आहे, पण झोप इतकी जास्त येते ना की दोन तीन दिवस झालं मी नुसती झोपत आहे, काहीच काम केलं नाही आहे. अजून मशीनला तर मी हात पण नाही लावला, कारण नुसती झोपते. माझं मला इतकं थकल्यासारखं झालं आहे ना की मला असं वाटतं माझ्या शरीराला खूप जास्त अ, आरामाची गरज आहे असं वाटतंय. त्याच्यामुळे मी सारखी झोपतच आहे आणि त्यामुळे बहुतेक मला असे डोळे आज माझे वाटत आहेत, कारण आज पण मी साडेनऊ वाजता उठले झोपून, अ, कारण उठूच वाटत नव्हतं, उठूच नाही वाटत तर काय ते लवकर उठून करायचं. तर मशीन घेतली ना त्याच्यानंतर मला बरेच जण म्हटले होते की लाईट बिलचं पण आमच्यासोबत शेअर कर, तर तुम्हाला आज शेअर करते मी लाईट बिलचं की कसं काय. तर हे लाईट बिल आलं आहे बघा, काहीतरी अ, दोन अकराला म्हणजे दोन तारखेला आलं आहे. आम्ही गेल्यानंतर दोन दिवसांना आला असेल, अ, गावाला गेल्यानंतर. आणि हे बरोबर ऑक्टोबर महिन्याचं, ऑक्टोबर दोन हजार चोवीसचं आहे. ज्या महिन्यात आम्ही मशीन घेतली होती ना त्याच महिन्यातलं हे लाईट बिल आहे. तर अ, किती आलं आहे तुम्हाला सांगते. तर पहिलं आम्हाला किती यायचं, आधी कसं होतं ना, आमचा हा जो बल्ब आहे ना तो पण जास्त वॅटचा मोठा बल्ब आहे बघा. ह्या बल्ब घेतल्यापासून पण आमचं दहा वीस रुपये लाईट बिल जास्त येत होतं, कारण की हा मोठा बल्ब आहे, अ, छोटा बल्बमध्ये आणि मोठ्यामध्ये फरक आहे. अ, व्हिडिओ शूट शूटिंगसाठी आम्ही मोठा बसवला होता, पण ह्या मोठ्यानं पण मला इतकी लाईट वाटत नव्हती त्याच्यामुळे. तर अ, त्याच्यानंतर बघा आमचं घरात काय काय चालतं, माझी शिलाई मशीन, फ्रीज आणि हीटर रोज असतो, हीटर डेली चालतो, फ्रीज, त्याचबरोबर मिक्सर, आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या आधी चालायच्या. त्याच्यासोबत माझं कधी एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर असं लाईट बिल जायचं, कधी एकशे ऐंशी पण जायचं एखाद दिवस जर काही, अ, येतं कधी असं म-, कधी मधी. तर मशीनसोबत आता मशीनच्या सातमध्ये माझं किती आलं आहे, कारण, अ, मागच्या ऑक्टोबरमध्ये माझी शिलाई मशीन पण प्रचंड चालली होती, त्याचबरोबर माझी वॉशिंग मशीन पण प्रचंड चाललेली होती आणि सगळंच चाललेलं होतं. आणि त्याचं लाईट बिल आलेलं आहे बघू शकता, अ, दोनशे पाच रुपये आले. उलटं दिसत असेल तुम्हाला, मी बॅकनं पण दाखवेन. दोनशे पाच रुपये आले, म्हणजे साधारणतः जरी आमचं एकशे साठपर्यंत लाईट बिल जात होतं तरी समजा वरचं चाळीस रुपये आहे ते ला मशीनचं आपण पकडून चालू, म्हणजे वॉशिंग मशीनचा, तर चाळीस रुपये काही जास्त नाही आहे, अ, लाईट बिल मशीनसाठी. कारण मला मशीन घेण्याच्या आधी वाटत होतं की आता मशीन घेतली मग भरपूर लाईट बिल वगैरे येईल, पण असं नाही झालं. जितकं जास्त आलेलं नाही आहे, शंभर जर एक्स्ट्रा आला असतं ना तरी पण मला चाललं असतं, कारण हातानं कपडे धुत बसण्यापेक्षा ते एक म्हणजे आपलं, अ, आराम पण भेटतो, आपल्या एखादं काम कमी पण होतं, त्याचबरोबर आपल्याला थोडंसं म्हणजे स्वतःसाठी पण वेळ भेटतोय. तर जास्त काय आलं आहे असं मला वाटत नाही आहे. अ, ठीक आहे, कारण इथं ना, अ, वॅट पण कमी म्हणजे युनिट पण कमी. आता प्रत्येक ठिकाणी युनिट किती आहे, काही काही ठिकाणी तर पाच रुपये युनिट असतं, जसं की हे तर एक रुपया युनिट आहे बहुतेक इथं दमणला. मग जसं तुमचं युनिट असेल ना तसं आम्ही ज्यावेळेस तर राहायला आलो होतो ना त्यावेळेस चाळीस पैसे का पन्नास पैसेच होतं, अ, युनिट, आणि त्यावेळेस आम्हाला फक्त तीस रुपये लाईट बिल यायचं. अ, जास्त दिवस झाले नाही आहेत, अडीच वर्षापूर्वी तीस रुपये यायचं. त्याच्यानंतर हे दमणचं मोदी सरकारनं काम केलं, अ, दमणचा कायापालटच झाला, कारण बीच वगैरे आमच्या आधीचे फोटो काही नव्हतं बीचच्या साईडला, नॉर्मल असा बीच होता तसा होता. पण आता यावेळेस रोड वगैरे एकदम सगळं हायवे केलं, सगळंच बदललं आहे दमनमध्ये सुद्धा. त्याच्यामुळे त्याने युनिट पण वाढवलेलं आहे. पण इथलं आणि वापीतलं लाईट बिलमध्ये यात याच्यामध्ये ना प्रचंड फरक आहे. कारण वापीमध्ये जर राहायला गेलं तर भरपूर लाईट बिल येतं. फक्त एवढ्या सामानाला चारशे पाचशे कधी हजारसुद्धा लाईट बिल येतं. जर ए सी वगैरे असेल ना तर काही काही लोकांना तर दोन हजाराकडे जातं. त्यामुळं दमनमध्ये युनिट कमी आहे, त्याच्यामुळे लाईट बिलही कमी आहे. आता बा तुम्हाला जास्त येऊ शकतं, कारण तुमच्या एरियातल्या युनिटनुसार ते ठरतं की किती आहे किती नाही. आणि तसं आम्ही तर लाईटचा एवढा विचारच करत नाही, कितीही वेळ आमची लाईट चालूच असते आणि सोबत आपले फॅन वगैरे तर चालूच असतात, कूलर आम्ही चालू करतो कधी कधी. तर ठीक आहे, हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, जे की मी तुम्हाला सांगितलं की माझं लाईटचं बिल कसं आलं किती आलं. तर आता मला भरायचंच आहे लाईट बिल, त्याच्यासाठी म्हटलं चला आधी तुमच्यासोबत शेअर करते. तर आमच्या बिल्डिंगमध्ये ना सध्या एक ट्रेंड चालू आहे, तो म्हणजे सायकल चालवण्याचा. आणि आम्ही आलो ना तेव्हा त्याच्या आधीपासूनच मुलं चालवतात सायकल. आणि मग आम्ही आल्यानंतर रुद्रला पण वाटायला लागलं मला पण पाहिजे, कारण सगळीच मुलं चालवत आहेत आणि प्रत्येकाकडे इतकं रडारड सुरू आहे ना. हा जो ऑरेंजवाला आहे ना सायकलवाला, ती तीन चाकाची, त्याने तर रडून रडून ती सायकल आजच सकाळी आणली आहे बहुतेक. आणि रुद्राची तर जुनीच होती, पण ती ना व्यवस्थित चालत नव्हती, त्याला तेल नव्हतं काय नव्हतं. तर मग ह्यांनी मग सकाळी जाऊन ना ती पण दुरुस्त करून आणली. तर रुद्र बघा कसा चालवतोय. आणि मुलांचं कसं असतं, दुसऱ्या समोरच्याकडे ती गोष्ट आहे ना तर ती आपल्याला पण पाहिजे असं म्हणजे थोडंसं हट्ट करतात. आणि सगळ्यांकडे आहे तर माझ्याकडं का नको असंही त्यांचं सुरू असतं त्याच्यामुळे. आणि मला खरं तर त्याला नवीनच सायकल घ्यायची आहे. ती जी आहे ना ती समर्थची म्हणजे काकीच्या मुलाची आहे, त्याच्यामुळे मग ती तो लहान होता तेव्हा कधी घेतलेली असेल, मग म्हटलं नवीन घ्यावी. पण मग कारभारी म्हटले की असू दे, चांगलीच आहे, थोडंसं नीट करून घेऊ, अजून थोडा मोठा झाला की मग त्याच्यासाठी वाटलंच तर आपण नवीन घेऊया, कारण आता तो लहान आहे आणि लगेच लहान असलं ना की हाईट इतकी पटकन वाढते की त्या सायकलचा पुन्हा वापरच होत नाही. तर त्याच्यामुळे मग आता बघू म्हटलं नंतर, पण आता सध्याला तर तीच दुरुस्त करून आणली. आणि त्याच्यानंतर बघा आता मी दुपारच्या नंतर पण डबल कोरफड लावत होती, कारण की बऱ्याच जणांना वाटायचं की मी फक्त तुम्हाला सांगण्यासाठी लावते, तर अजिबात नाही आहे, मी स्वतः सारखं लावत असते. मला जेव्हा पण वेळ भेटतो, जेव्हा टाईम भेटतो आणि जेव्हा पण मी खाली जाते ना त्यावेळेस मी एक पान तोडून आणते आणि मग माझ्या केसांना लावत असते. थोडंसं अगदी पाच दहा मिनटं आपल्या डेलीच्या रुटीनमधली काढायची, पण छान केस होतात, मस्त राहतात, शाईनसुद्धा करतात. मेन तर माझी केस गळत आहेत आणि थोडासा ना डॅन्ड्रफसुद्धा व्हायला लागल्यासारखं झालं आहे, त्याच्यामुळे मग मला या गोष्टींची इतकी गरज होती. तर म्हटलं चला पुन्हा आत्ता एकदा करूया, आणि एकदा दोनदा करून नाही चालत, एक एक दिवसातून किंवा दोन दिवसातून करायचंच.
आज तसा रुद्राच्या शाळेचा दुसरा दिवस आहे. त्याचं ना सकाळपासून चाललंय की मला गोड पराठे दे, गोड पराठे दे. पण मी काल भाजी आणल्यामुळे मुळे मी तिथं भाजी चिरते. ती माठाची भाजी असते ना हिरवीवाली, ती आणली. नेहमी मी त्याला मिक्सरमध्ये वाटूनच पराठे करते, कारण भाजीचे हे जे तुकडे असतात छोटे छोटे ते जर त्याला पराठ्यामध्ये असे वरती येतात, चपाती लाटतो आपण त्यावेळेस, तर त्याला ते नको असतं. पण ह्यावेळेस तरी पण मी चिरूनच करते, कारण खूप दिवसातून म्हणजे खूप वर्षातून म्हटलं तरी चालेल, वर्षातून वर्षाच्या नंतरच अशी करते मी.
माझ्या पाणी आलं माझ्या पायावर.
मेथीचं पहिलं करत होते असं, पण त्याच्यानंतर त्या पानामुळे काय करायचं की पानं दिसतायत म्हणायचा, म्हणून नव्हती केली. तर आज म्हणलं चला पुन्हा एकदा आपण ट्राय करूया की अशी कट करून कसा काय बोलतोय तो, खातोय का वगैरे, किंवा भाजी लागल्यानंतर काय करतोय. कारण आता बऱ्यापैकी तो भाजी चपाती असं खायला लागलाय. तर म्हटलं चला, तसं मिक्सरला वाटलं तरी ना असं केलं तर दोन्ही सेमच आहे, जास्त काही मला फरक वाटत नाही. फक्त मग त्याला चटणी नको आहे. तो म्हणतोय गोड कर गोड कर, अजिबात चटणी नाही, फक्त मीठ टाकून करणार आहे. अगदी थोडीशी नॉर्मल टाकली तर टाकली, नाही तर नाही टाकणार. आणि त्याचं इथं बघा बदाम सोलायचं चाललेलं आहे. तीन त्याने सोलले, पण तरी असलं छोटं काम ना मी त्याच्याकडे देत असते. बघा तीन बदाम त्याने सोलून पण ठेवलेत है ना. खा
ए, थांब की.
आणि सोलं सोलच खायचं पण असतं,
फले चारे चलू दे.
ज्यादा सोलायचं. ह्याची भाषाच वेगळी आहे. तर चला चहा पण शिजला तर पटकन आम्ही पराठे करून घेतो. तर फायनली रुद्र गेला आत्ताच. आणि म्हणतात ना, आपण म्हणतो बरं का माझं रोजचं रुटीन सेमच आहे, काही चेंजेस नाही, पण काही ना काहीतरी आडवं येतं आणि काहीतरी आपलं रुटीन चेंज होतच होतं. काय झालं होतं, पाणी लावलं होतं, आता हीटरला काय झालंय काय माहिती आहे. साडेआठला मी आंघोळीला पाणी लावलं होतं आणि पराठे बनवत बसले आणि आले पंधरा मिनिटानंतर म्हटलं चला पाणी तापलं असेल चला आंघोळीला. आणि बघते पाणी हीटर बंद केला, बाथरूममध्ये बकेट घेऊन गेले आणि बघते तर पाणीच गरम झालेलं नव्हतं. आता याला काय झाले ना माहीत नाही, काल तर झाला होता, आज काय झालं याला काही कळलं नाही. आता ह्यांच्याकडून जर सकाळी काय झाला तर झाला असेल फर्स्ट शिफ्टला जाताना तर माहीत नाही, पण त्यांनी काही सांगितलं नाही सकाळी, म्हणजे सांगतात कधी कधी, पण आज त्यांनी काही सांगितलेलं नव्हतं. तर आता काय झालंय काय माहिती या हीटरला. त्याच्यानंतर अगदी पाचच मिनिटामध्ये गॅसवर पाणी गरम केलं, इतकं थोडंसं क गरम झालं होतं, जास्त गरम पण झालं नव्हतं. तशीच आंघोळ केली दोघांनी, इतकं घाईघाई झाली ना नंतर, कारण आधीला बघितलंच नाही, कारण रोजच्या हिशोबावरती काय झालं असेल गरम, ह्या हिशोबावरती एकदम शांत बसले निवांत. त्याच्यामुळे तर थंडीचं वातावरण आहे, आता हिवाळा सुरू झाला आहे, तर त्याच्यामुळे ना अजून फुलं पण हे बघा उमललीच नाही आहेत अजून सगळे, कारण ऊन ना लेट पडतंय ऊन. आणि इतकं छान असं ऊन इकडच्या गॅलरीमध्ये आमच्या थोडंसं येतं, जास्त येत नाही, थोडंसं आतमध्ये यायला पाहिजे होतं, पण ऊन घरात नाही येत. इकडच्या गॅलरीत येतं अगदी थोडंसं येतं, जास्त नाही येत. तर काल ना कमेंट आल्या होत्या झाडाविषयी की झाडं कसं लावलं, तर मी लावलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये ना नेमकं ते लावतानाचा पार्ट माझ्याकडून घ्यायचा राहिला होता. पण तुम्ही ना कसंही घेतलं तरी लागेलच झाड, कारण कसं आहे ना मी त्याच्यामध्ये सांगितलं पण तुम्हाला कसं लावायचं नेमकं ते. फक्त ना पण वीस दिवस पाण्यामध्ये ठेवायचं आणि तिथं हात लावायला जायचं नाही सारखं, उगवले का नाही, मुळं आलीत का नाही, उगवले का नाही, असं करायला जायचं नाही. वीस दिवस शक्यतो किंवा पंधरा दिवस तरी कमीत कमी पाण्यात ठेवायचं. पंधरा दिवसापर्यंत हलवायला जायचं नाही की बाबा झालंय का नाही, झालंय का नाही. आणि लावायचं कसं ते तर मी तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं. तर चला आता बाकीचं घरातलं रुटीन जे आहे ना ते कामं करून घ्यावे लागणार आहेत पटपट. रुद्र काही ना काही काम वाढवूनच ठेवतात. ह्याची काय गरज होती माती मातीच्या ह्याच्या आणून ठेवायची काय माहिती त्यांना आणून ठेवले. आणि हा सगळा त्याचा सुरुवातीचा राडा असतो. तर हा आवरला की माझं निवांत झालं, रिलॅक्स, शांत, सगळं संपतं मग काम. आणि त्याच्यानंतर मग आपलं बाकीचं करत बसायचं, कपडे वगैरे हे ते. तर बघा आता जायचं आहे रुद्राला घ्यायला. बारा वाजून गेले, पाच मिनटं झालेत. आणि हा मला आता शिवायचा होता. माझं ठर ठरलं होतं की रुद्राला जायच्या घ्यायला जायच्या आधी हा कटिंग झाला पाहिजे, पण नाही झालं. मोबाईलमध्ये एकदा शिरलं ना की लवकर बाहेरच निघत नाही. तर हा असा ब्लाऊज पीस आहे बघा त्यांचा, ब्लाऊज पीसच आहे, पण प्रत्येकजणच प्रत्येक साडीवरचा काही ब्लाऊज शिवत नाही, त्याच्यामुळे काय होतं ना तसेच पडून राहतात. तर मग हा ब्लाऊज पीस आहे, तर त्यांनी सांगितलंय की ह्या ब्लाऊज पीसपासून त्यांना ना स्लीवलेस कुर्ती पाहिजे. पण हा बघू शकता रेशमी कपडा आहे, खूप छान दिसेल ज्यावेळेस शिवून रेडी होईल ना. त्यांचा एक आधीचा पण असा शिवलेला आहे बघू शकता, असा असा वाला. तर हा मापाला दिला त्यांनी, सेम असा शिवायचा आहे, पण छान दिसेल हा वाला, असा छान दिसतो हा, खरंच खूप छान दिसतो. टॉ टॉप थोडासा टायली स्टायलिश असा वाटतो. तर हा असा आहे. तर चला आता जायचं रुद्राला घ्यायला मला.
तर आजचा हा छोटासा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा.